नमस्कार, Vishal Kokan या चॅनलमध्ये मी विशाल सडेकर आपल्या सर्वांचं मनापासून आणि गावातून स्वागत करतो. तर मंडळी, गणपती येणार आहेत आज आणि गणेशोत्सव आहे उद्यापासून, म्हणजे उद्या गणपतीची स्थापना असेल आणि आज आहे हरतालिका आणि हरतालिकेचं पूजन सुरू आहे आणि आज हरतालिकेच्याच दिवशी आमचे बाप्पा घरी येतात संध्याकाळी. सो आता हरतालिकेचं पूजन सुरू आहे, ते आता बघूयात आणि नंतर मग संध्याकाळी गणपती आणायला जाऊयात. सो एकंदरीत असं असणार आहे व्लॉग, तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर घराघरात आता गणेशोत्सवाची तयारी सुरू आहे आणि सगळी आता वाडी भरायला सुरुवात झालेली आहे. आम्ही आलो त्या दिवशी हे आले, हे आले आणि हे पण घरं भरलेली आहेत. असं एक एक घरातले येतात आणि आमचे तिन्ही घरं भरली, इकडचे तिकडचं. आणि हे आमचं गणपतीचं घर जे तुम्ही बघता आणि आहे आमचं तुळशी वृंदावन. आणि मस्त असं गोंड्याची झाडं रुजलेली आहेत हे बघा. आणि हे घनदाट असं वाट आमची, इकडनं आम्ही वरती जातो, इथे आमचं घर आहे वरती. आणि मस्त असं वातावरण आहे बघा, हिरवंगार अगदी घराच्या बाजूला. आणि हे आम्ही नवीन केलं, हे लास्ट ब्लॉगमध्ये होतं काय माहीत नाही मला. सो हां, हे होतं, हे आम्ही केलं पूर्ण. इथे मातीचं होतं, हे नवीन बनवलं. आणि आता आतमध्ये जाऊया, हरतालिकेचं पूजन सुरू आहे.
भरपूर. ते काही
फायनली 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 ती वेळ आली आहे. कारण आत्ता आम्ही माझ्या बाप्पाला आणायला चाललो आहे, म्हणजे आमच्या बाप्पाला आणायला चाललो आहे. खूप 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 जास्त एक्सायटेड आहे आणि फायनल ती वेळ अशी आलेली आहे ज्याची आपण वर्षभरापासून वाट पाहत असतो. कधी येणार आपला बाप्पा, कधी आपण त्याची सेवा करणार, कधी त्यांची आई येणार, त्यांची सेवा करणार, असं प्रत्येकाच्या मनात असतं. सो माझ्याही मनात तीच इच्छा, तीच सद्भावना आहे. बाप्पा कधी येणार, बाप्पाची सेवा कशी करता येईल, बाप्पाला कसं सजवता येईल, बाप्पाची आई कधी येणार, बाप्पाच्या आईची सेवा कधी करायला मिळेल, हे सगळं सगळं मनात खूप आहे. आणि आत्ता फायनली ती वेळ आली आहे की बाप्पाला आणायला चाललो आहे. आणि मस्त असं वातावरण झालेलं आहे, कारण बाप्पाचं आगमन होणार आहे आत्ता काही वेळातच. म्हणजे आमचा हरतालिकेला येतो, जे मी तुम्हाला आधी सांगितलं. सो हरतालिकेची संध्याकाळी आमचा बाप्पा येतो. सो आता आम्ही निघालो आहोत गाडी घेऊन बाप्पाला आणायला.
एवढंच सांगेन. आता बघूया पुढे काय काय होते ते, व्हिडिओ पाहत राहा.
रूप माझे जसे झलक कोकणची गा, मन समुंदर तनु नदी वळणाची गा, गर्द झाडी तरी दाट छाया सजना, अमराई परी माझी गा.
तर इथे आहेत सगळे गणपती आणि फायनली गणपती आमचा झाला आहे घेऊन.
ते दादाची नाही होत चपला.
माका ठेवू?
हा, काढू काढ.
कारण ते गाडी सगळी खाली ना.
चपला चपला चपला.
येवा पुढे दोघजा येवा का?
थांब थांब थांब, मागे घेऊया जरा.
तो एकटो का तू धरी ते का नाही जाऊ विराज, तुका नाही जमणार, तुका नाही जमणार.
थांबा, तुम्ही बाजूला, तुम्ही बाजूला.
तुका नाही जमणार.
नाही नाही, तू थांब, तो काढतलो. फक्त पकडूक तयार राहू, पकडूक तयार राहू.
आवाज द्या.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. कल्पेश पुढे राहू.
गणपती बाप्पा मोरया.
तर मंडळी, बाप्पाचं आगमन झालेलं आहे, गणपतीची पूजा झाली आणि आत्ता आरतीची तयारी झाली आहे आणि आत्ता आरतीची माणसं आलेली आहेत आणि आत्ता आरतीला सुरुवात होईल आणि नंतर मग गाऱ्हाणं होईल आणि नंतर मग बाकीच्या घराच्यांची आरती होईल. तर आता जाऊयात आरतीला आणि आरती बघूया कशी होते आणि मग गाऱ्हाणं होईल.
केलेली आहे ती मान्य करून घे.
होय महाराजा.
पासून मुंबईपर्यंत जी काय लेकरं असत ते का सांभाळ.
होय महाराजा.
त्यांच्या नोकरी धंद्यात बरकत दी.
होय महाराजा.
असंच वर्षानुवर्ष येऊन आपली सेवा चाकरी करून गेले महाराजा.
होय महाराजा.
गणपती बाप्पा. पप्या.
किती सुंदर असं वातावरण झालंय बघा. आणि पावसातल्या ना गावातली किंवा कोकणातली हीच मजा असते. जो निसर्गरम्य जो परिसर असतो ना, खूप डोळ्यात साठवणारे ते क्षण असतात. मस्त अशी हिरवळ घराभोवती. आणि तो आहे आमचा समुद्र आणि इथे आहे आमची शेती. या परिसरात आमची शेती आहे. ओके. आणि हा रस्ता जातो मुणग्याला, माहिती आहे तुम्हाला. आणि इथे आहे खळा. खळा म्हणजे जिथे भात झोडपली जातात वगैरे, ते इथे हा खळा आहे. किती मस्त असं. आज पाऊस नाही आहे, पण काल होता पाऊस. आज बऱ्यापैकी नाही, ऊन पडलंय, पण लगेच कधीच पाऊस येतो हे समजत नाही. आणि परत जायचं आहे मला दुवाईवाडीत, घाडियावाडीत बोलवलं आहे सगळ्यांनी. सो आत्ता मला खाली जायचं आहे ॲक्च्युली भंडारवाड्यात, परत राण्यांच्या घरी जायचं आहे, तिकडचे सगळे गणपती करायचे आहेत. आणि मग ते झाल्याच्या नंतर मग वरती यायचं आहे. वरती पण खाली पण थोडी खरेदारी करायची आहे. मग ती झाल्याच्या नंतर मग मी वरती येईन. हा व्हिडिओ अपलोड करायचा आहे, कारण व्हिडिओ नाही अपलोड केला आहे आल्यापासून. <clears throat> So हा व्हिडिओ टाकेन आणि त्याच्यानंतर मग वर येईन. ॲज युजल हे माझं घर आणि घराभोवती असं घनदाट झालं आहे, म्हणजे हिरवळ अशी पसरलेली आहे. हे आमचं घर, हा पाटलादार आहे आमचा. आणि ही तेरडा, तेरडा म्हणतात एका. ही गणपतीच्या माटीक बांधतात. माटी म्हणजे गणपतीच्या वरती असते तिला माटी म्हणतात. त्याच्यात ती हरणा, तेरडा, परत ते कवठी कमळ असतं ते लावतात. असे वेगवेगळे जेवढे रानात मिळतात ना तेवढे सगळं काय काय वरती लावतात. सुपारी लावतात, बराच काय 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 लावतात. सो जेवढा जा काय काय भेटतं ना ते पाच सहा प्रकारचे असतात. सो ते मग वरती लावतात, हरणा, तेरडा, मग सुपारी, सुपारीचं घड असतं आता, असं सगळं काय काय लावतात. आणि ही आमची वाडी. वाडीत बऱ्यापैकी मुंबईकर इलेत गणपतीसाठी. सगळे गाड्यांनी भरलेली आहेत आमची वाडी. आणि ह्यो समोरचो डोंगर, समोरचो जो दिसता ह्यो साईडचो तो देवगड, ह्यो जो हा ना तो मिठबावचो वरचो जो पॅसेज आहे तकडे आता घरा झालीत, बंगलोज चो प्रोजेक्ट तो तिकडे आहे. आणि MTDC तिकडे, तो ती जी बिल्डिंग दिसते ना तिथे MTDC आहे. आणि ते एक नवीन घर बांधलं आहे. असं म्हणजे गणपतीचं जे वातावरण असतं ना ते काहीतरी वेगळंच असतं. प्रत्येकाच्या घरातून वेगवेगळे अगरबत्तींचे सुवास येतात. मग प्रत्येकाच्या घरात वेगवेगळ्या पदार्थांचे सुगंध, मग मोदक असू देत, उंदरकी दिवशी खीर असू देत, मग ऋषीचं अळू असू देत, असं वेगवेगळे वेगवेगळे सुवास येत असतात जेवणाचे, पंचपक्वानाचे एकंदरीत. मग गणपतीत घरातून येणारे मस्त असे सुरेल आवाज, भजनांचे, गाण्यांचे, हे जे वातावरण असतं ना ते फक्त कोकणातच असतं. त्याच्यासाठी गणपतीला गावी यावं लागतं. ओके. आणि जे गावाक नाहीत ना त्यांका काय बोलून उपयोग नाही, ते आता त्यांका त्यांका माहिती. जे कोकणात गणपतीत येत नाही ना ते तर त्यांनी स्वर्ग न बघितल्यासारखं हा. कारण ना गणपतीची मजा ही खरी कोकणातच असता.
आणि एक म्हणायचं आहे की काही जण असतात ना, ती गणपतीचं म्हणजे कोकणात त्यांचं घर आहे, पण आपल्या सोयीसाठी ते लोक गणपती मुंबईला घेऊन जातात. मला हेच समजत नाही की कोकणात त्याचं मूळ आहे, मग तुम्ही गणपती मुंबईला का घेऊन जाता? हां, भले ते गणपतीचं तुम्ही हे करता, म्हणजे आपल्या सोयीनुसार गणपतीची जागा बदलता, गणपतीला तुम्ही हे करता, म्हणजे सोयीनुसार त्याला बदलताय गावावरून मुंबईला, हे मला पटतच नाही ही संकल्पना. परत गणपतीला हे करायचे वर्सल, म्हणजे आज यावर्षी माझी वर्सल, पुढच्या वर्षी तुझी वर्सल. हा कोणता लॉजिक आहे? बिचारा त्या गणपतीचा काय दोष आहे? तुम्ही गणपतीला काय हे करता? बरोबर की नाही? की आज माझी वर्सल आहे, यावर्षी माझी वर्सल आहे, पुढच्या वर्षी तू घे वर्सल. म्हणजे गणपतीचा तुम्ही खर्च वाटून घेता किंवा गणपतीला तुम्ही वाटता, हे मला नाही समजत. आणि हे खूप खूप चुकीचं आहे ॲक्च्युली. कारण वर्सल तुम्ही ठीक आहे, वर्सल करा न करा, पण प्रत्येकाने प्रत्येक चतुर्थीला गावी या. प्रत्येक चतुर्थीला कसं माहिती आहे, घर भरलेलं वाटतं, परत वाडी भरलेली वाटते, घराला घर पण येतं या गोष्टीमुळे. सो हे वर्सल विरसल सोडून द्या आणि एकत्र कुटुंब पद्धतीत गणपती साजरी करा. कारण गणपतीचा खर्च वाटून घेणं, गणपतीला वाटणं हे खूप चुकीचं आहे. बिचारा ते गणपतीला तरी किती सोसवता तुम्ही लोक. म्हणजे लोकच एवढी मूर्ख आहेत की गणपतीचं राजकारण करतात, म्हणजे गणपतीला आपल्या सोयीनुसार वावरतात. बिचारा गणपती 5 दिवसाचा पाहुणा, तो पाहुणचारासाठी येतो आणि आपण राजकारण, मग गणपती, घरातले वाद त्या गणपतीसमोर किंवा गणपतीचे करतो हाल ना, ह्याच्यामुळे गणपतीचे हाल होतात. सो हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं मला तरी वाटतं. कारण गणपतीचं वर्सल करणं म्हणजे आज माझी वर्सल, उद्या तुझी वर्सल, नंतर मग गणपतीचा खर्च, मग ह्या वर्षी मी नाही येत रे, मला सुट्टीच नाही. सुट्टी कशी नाही भेटत? भेटली तर सगळं मिळतं. मला पण भेटत नव्हती सुट्टी, ऐनवेळी मी सरांना कन्व्हिन्स केलं आणि त्यांनी मला दिली. सो कन्व्हिन्स करा, काय नाही मिळणार. आणि मी एक सांगतो, जर मला सुट्टी भेटली नसती ना तर मी रेझिग्नेशन देऊन आलो असतो. कारण गणपती हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, माझं गाव खूप महत्त्वाचं आहे. जॉब काय गणपतीमुळेच मिळतो, बाप्पामुळेच मिळतो, जो आहे तो पण बाप्पामुळेच आहे. सो जॉबचं काही टेन्शन घ्यायचं नाही, पण बाप्पासाठी गावी नक्की यायचं. गावी या, भले जॉब गेला तरी चालेल, असं माझं तरी मत आहे. सो गणपतीला गावी या आणि गणपतीचा उत्साह आहे, जो उत्सव आहे तो एकदम जोरदार पार पाडा, की जेणेकरून गणपतीला वाटेल की नाही, हा पोरगा माझ्यासाठी आला आहे, हे कुटुंब माझ्यासाठी आलं आहे. सो नक्की जर काही असं असेल सुट्टी नाही भेटत आहे, सरळ सांगा, सर आमच्या कोकणात गणपतीचा उत्साह असतो, मला जायचं आहे. जर नाही दिलं तर रेझिग्नेशन टाका बिंदास, बाकी सगळं बाप्पावरती सोडा, बाप्पा सगळं सुरळीत करेल. सो असा होता एकंदरीत व्हिडिओ ज्याच्यामध्ये आपण हरतालिका बघितली आणि माझी पण खूप सारी बडबड झाली ॲक्च्युली. हरतालिकेचा व्हिडिओ होता. हरतालिका, मग बाप्पाचं आगमन, मग बाप्पाचं पूर्ण डेकोरेशन आम्ही केलं, जे काही काही दाखवता आलं नाही, पण पूर्ण मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सो असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आरतीसाठी सगळ्यांनी सज्ज व्हा, कारण गळा बी एकदम ताना आणि जोरदार आरती म्हणा. ओके, आणि आरतीची मजा ती वेगळी असते आणि आरती व्यवस्थित पाठ करा. सो असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती आपले नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या गावातले आहात त्यांनी मला कमेंट करून सांगा. आणि जर तुमचं गाव गणपती इकडे आजूबाजूच्या परिसरात असेल तर नक्की सांगा, मी नक्की येईन. सो भेटूयात एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.